नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे जेजुरी येथून. जेजुरी येथील उद्योजकांना ब्लॅकमेल केले जात असल्याचा उद्योजक संघटनेच्या अध्यक्षांचा आरोप. जेजुरी एम I D सीमधील उद्योजकांना धमकावले जात आहे, त्यांना त्रास दिला जात आहे, त्याचबरोबर त्यांना ब्लॅकमेल केलं जात आहे, त्यांच्याकडून खंडणी वसुलीसाठी प्रयत्न केला जात असल्याचा आरोप जेजुरी एम I D सीमधील उद्योजकांच्या संघटनेचे अध्यक्ष रामदास कुटे यांनी केला आहे. या संदर्भात आज जेजुरी येथील जिमाच्या सभागृहामध्ये तातडीची पत्रकार परिषद घेण्यात आली होती. यावेळी जेजुरी येथील जिसा म्हणजेच जेजुरी इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस संघटनेच्या माध्यमातून जेजुरी येथील उद्योजकांना धमकावले जात आहे असा आरोप त्यांनी केला आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सावंत त्याचबरोबर जेजुरी पोलीस स्टेशन येथे तक्रार देणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. मात्र याबाबतचे सर्व आरोप जिसा संघटनेचे अध्यक्ष संदीप जगताप यांनी फेटाळून लावलेत.
जेजुरी इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात जिमा ही जेजुरी औद्योगिक वसाहतीतील उद्योजकांची अध अधिकृत आणि नोंदणीकृत संघटना आज या ठिकाणी तातडीची पत्रकार परिषद घेते. या पत्रकार परिषदेचा मूळ उद्देश या ठिकाणी गेल्या एक महिन्यापासून जिसा नावाच्या संघटनेनं वैयक्तिक उद्योगाच्या कारखान्यामध्ये जाणं, गेटवरती जाणं, तिथल्या सिक्युरिटीला, कामगारांना, उद उद्योजकांना, व्यवस्थापकांना काम मिळावं, काम आम्हालाच दिलं पाहिजे, अन्यथा तुमच्यासमोर आंदोलन करू, तुम्ही बेकायदेशीरपणे काम करताय, तुम्ही मनमानीपणे कारभार करताय, त्याचबरोबर तुम्ही कुठलेही नियम पाळत नाही, अशा पद्धतीचे धमकावणी देऊन तुम्ही आम्हाला काम दिलं पाहिजे, अन्यथा आम्ही आंदोलन करू, आमच्याशी गाठ आहे, अशा पद्धतीच्या धमकावण्या गेल्या वीस तारखेपासून जिसा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं आणि त्यांच्या लेटरहेडवरती जेजुरी औद्योगिक वसाहतीतील अनेक उद्योजकांना आलेले आहेत आणि त्यानिमित्तानं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण ही पत्रकार परिषद घेतो आहे. मी सर्वप्रथम ह्या पत्राचा आणि त्यामध्ये उल्लेख केलेल्या बाबींचा उद्योजकांच्या वतीनं निषेध करतो. जेजुरी औद्योगिक वसाहतीतील उद्योजक आणि सर्वच उद्योग हे कायदा पाळणारे, शासनाच्या वेगवेगळ्या विभागातून मान्यता घेऊन, आवश्यक त्या मान्यता घेऊन या ठिकाणी उद्योग व्यवसाय करतायत. इथला कुठलाही उद्योग बेकायदेशीरपणे किंबहुना शासनाच्या नियमांचं उल्लंघन करणारा नाही. मात्र असं असताना देखील जिसा नावाच्या संघटनेच्या माध्यमातून पॉलिटिकल टेररिझम किंवा याला प्रायव्हेट पोलिसिंग ज्याला आपण म्हणतो की हे तुम्ही केलं आहे का नाही हे दाखवा आणि याची माहिती आम्हाला द्या, असा कुठलाही अधिकार या संघटनेला नाही. हे विचारण्याच्या पाठीमागचं कारण उद्योजकांना धमकावणं, त्यांना ब्लॅकमेलिंग करणं आणि त्यांच्याकडनं पैसे उकळणं असा हेतू याच्यामध्ये दिसतोय. त्यामुळं आम्ही तीव्र शब्दामध्ये याचा निषेध करतो.
शासनाला, प्रशासनाला आणि संबंधित सर्वच खात्यांना या आपल्या माध्यमातून निवेदन देऊन विनंती करतो आहे की ह्या अशा प्रवृत्तीचा तात्काळ बंदोबस्त करावा. बेकायदेशीरपणे जेजुरी औद्योगिक वसाहतीमध्ये वावरणाऱ्या, मग ते कुठल्याही संघटनेचे पदाधिकारी असो, कामाशिवाय जेजुरी औद्योगिक वसाहतीमध्ये वावरणे, गेटवरती जाऊन सिक्युरिटीला धमकावणे, कंपनीमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करणे इत्यादी प्रकारचे कृत्य तात्काळ थांबवली जावेत. कारण या ठिकाणी उद्योजक अत्यंत भयभीत आहेत, ते त्यांना उद्योग चालवणं अत्यंत अडचणीचं होऊन बसलेलं आहे आणि यामुळे जेजुरीमधल्या सर्वच उद्योगांवरती आणि उद्योगातून निर्माण होणाऱ्या रोजगारावरती याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळं प्रशासनाला माझी विनंती आहे की या जिसाच्या जे ज्या पदा पदाधिकारी आहेत, ज्यांनी याच्यामध्ये पत्रकं पाठले पाठवलेले आहेत, ह्या सगळ्यांवरती तात्काळ कठोरात कठोर कारवाई करावी आणि उद्योजकांना याच्यापासून न्याय मिळावा अशी विनंती मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला, पोलीस अधीक्षकांना, या ठिकाणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी, राज्याचे गृहमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र पाठवून करणार आहोत. यावरती तात्काळ कारवाई न झाल्यास आणि या लोकांचा उपद्रव उद्योजकांना आणि उद्योगाला न थांबल्यास जिमा याच्याबद्दल कठोर पावले उचलेल आणि इथं चाललेला उद्योग, इथं निर्माण होणारा रोजगार याच्यावरती या माध्यमातून गंभीर परिणाम होऊ शकतो, याची संबंधितांनी दखल घ्यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून आम्ही सर्वांना करीत आहोत.
सर्वप्रथम आम्ही कर्माने, धर्माने आणि जन्माने जेजुरीकर आहोत. जे औद्योगिक वसाहत आहे, एम आय डी सी मुळातच जेजुरीच्या पूर्ण एरियामध्ये आहे. जेजुरीतील कारखानदार असू द्यात, कामगार असू द्यात, पुरवठादार असू द्यात आणि विविध उद्योजक असू द्या, या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही जेजुरीकर सक्षम आहोत आणि त्यांचा पाठपुरावा करायसुद्धा आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाला निश्चित वाचा फोडण्यासाठी आम्ही जेजुरीकर निश्चित सक्षम आहोत. एक पहिला मुद्दा, ज्या संघटनेने आमचा आरोप केला, सन्माननीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटनेमध्ये कामगारांसाठी जे कलम तयार करून ठेवलेत, ज्या आमच्या संघटनेने, जिसा संघटनेने फक्त व्यक्ती स्वतंत्र आम्हाला आहे आणि एक संघटना ही धर्मादाय आयुक्त रजिस्टर आहे, या संघटनेच्या मार्फत अतिशय लोकशाही मार्गाने आमच्या कामगारांना, भूमिपुत्रांना तुम्ही संविधानाने प्रमाणे, कायद्याप्रमाणे तुम्ही सुविधा देताय का, एवढाच प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ज्या कंपन्या देत असतात त्यांचं आम्ही अभिनंदनही करतोय, त्या कंपन्या परत पाठपुरावा करत नाही. पण ज्या कंपन्या देत नाहीत, ज्या कारखानदार कामगारांची पिळवणूक करतात, अशा कंपन्यांविरुद्ध, कारखानदाराविरुद्ध जिसा संघटना लवकरच स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार विजयबापू शिवतारे, या राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सावंत साहेब, या एम I D सीशी संलग्न असणारे कामगार आयुक्त यांच्याशी आणि फॅक्टरी इन्स्पेक्टर यांच्याशी आम्ही संपर्क करून या जेजुरी एम I D सीच्या कारखानदाराच्या असू द्या, कामगारांच्या असू द्या किंवा भूमिपुत्रांच्या असू ज्या समस्या आहेत याबाबत भेट घेऊन चर्चा करून यावर मार्ग काढावा म्हणून लवकर आम्ही भेट घेणार आहोत.